जे व्याख्यान व्यक्त करणार आहेत प्राचार्य डॉक्टर गोविंद गायकी सर, बोली भाषा तज्ज्ञ, ज्येष्ठ साहित्यिक आणि प्राचार्य, विदर्भ कला महाविद्यालय बुलढाणा यांना मी या ठिकाणी पाचारण करतो की त्यांनी कृपया आपलं व्याख्यान या ठिकाणी ठेवावं. एक महिन्याची लंगारी आहे.
मा जिजाऊ, संत गाडगेबाबा, छत्रपती शिवराय, पंजाबराव देशमुख आणि पंढरीनाथ पाटील यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम अभिवादन करतो. आजच्या या बोलीचा जागर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र वायाळ सर, मार्गदर्शक ज्यांचं आता खूप सुंदर असं भाषण झालं, ते विद्यापीठाचे आमच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मराठे सर, शासनाचे जे प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत ते संतोषजी गोसावी सर, या महाविद्यालयाचे प्राचार्य पडवळे सर, मालके सर. खरं म्हणजे मी काही भाषा तज्ज्ञ नाही आहे, मी फक्त या अभ्यासक म्हणून म्हणजे बोलीभाषेचा. ही जी भिलाला बारेला बोलीभाषा आहे ही माझ्या गाव जे आहे धानोरा, तिथं माझी शेती जी होती नांगरटी, त्या नांगरटीमध्ये माझा लहानपणापासून जन्म गेला आणि खऱ्या अर्थानं भिलाला बोलले बोलाली भिलाली जी आणि बोल बारेली जी भाषा आहे या भाषेनेच मला मराठी भाषेचा परिचय करून दिला असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. माझ्यासोबत जे मित्र आले आहेत ते माझ्यासोबत आलेले आहेत प्राध्यापक नवलाखे सर, आणि पुन्हा आदिवासीसाठी माझ्यासोबत पी एच डी करताना ज्यांनी पायाला भिंगरी बांधून माझ्यासोबत फिरला तो तो माझा मित्र Prashant Sonone सर. यांना माहिती आहे की माझं गाव, माझी शेती तिथं आहे, त्या लहान मुलांमध्ये मी राहिलो आणि त्यांची बोलीभाषा शिकत असताना तिथं कुणीतरी एक शिक्षक म्हणून आले, त्यांनी पुन्हा नाव टाकलं डायरेक्ट चौथ्या वर्गात आणि मग तिथूनच बोलीभाषेतून मी भिलाली बोलीभाषेतून मी मराठी शिकलो आणि मग एम ए एम एपर्यंत पी एच डीपर्यंत गेलो आणि मग माझा पी एच डीचा विषयसुद्धा सरांनी हाच विषय दिला भिलाला बारेला बोलीभाषेचा. मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हा कार्यक्रम ज्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यात होत आहे त्या बुलढाणा जिल्ह्याचं महत्त्व एक सांगतो की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दहाव्या शतकामध्ये भिल्लमदेव, पहिले भिल्लमदेव हा राजा होऊन गेला देवगिरीचा. त्या काळातच मराठीतलं पहिलं लिखित पुस्तक हे रोहिणखेडमध्ये श्रीपती भट्टांनी ज्योतिष्य रत्नमाला ग्रंथ हा संस्कृतमध्ये लिहिला होता आणि तो अनुवाद स्वतः त्यांनी मराठीमध्ये केला होता, म्हणून मराठीतली पहिली लिखित गंगोत्री जी आहे हा बुलढाणा जिल्हा आहे.
आणि आज रोजी तिथं आज बोलीभाषेचा जागर मराठी भाषा विभागातून होत आहे, त्याबद्दल खरोखर तुमचं कौतुक असं आहे करावं वाटतं की सरकारी कार्यक्रम म्हटला की मी सहसा आता जाणं टाळत असतो, कारण एका कार्यक्रमाकरता मी गेलो होतो. माझा मित्र होता माझा मित्र होता एक शिक्षणाधिकारी आणि प्रौढ शिक्षणाचा कार्यक्रम होता तेव्हा, आणि त्यांनी मला यवतमाळमध्ये नेलं होतं, शशिकांत हिंगोनेकर. मी कविता खूप म्हटल्या पण कोणी टाळ्या वाजवत नव्हतं. मी म्हटलं कारण कोणी म्हणजे कोणी काही दाद देत नाही. नाही म्हणे चालू म्हणे कार्यक्रम, काय हरकत नाही. खूप विनोद केले तरी कोणी काही टाळ्या वाजवत नव्हतं. म्हटलं काय कसं काय, नाही म्हणे हा सरकारी कार्यक्रम आहे, चालू दे म्हणे. मग गाडीत बसल्यानंतर मी त्याला म्हटलं कारण असं काय झालं, काहून कोणी टाळ्या वाजवला नाही, कोणी काही दाद दिला नाही. अरे म्हणे कसे देतील, हे सगळे तेलुगू लोक होते म्हणे. तर ते असेच कार्यक्रम जे असतात, माझं असंच म्हणणं आहे की चांगल्या जागी शासनाच्या चांगले व्यक्तिमत्व, ज्याला सामाजिक जाण आणि भान आहे असे पदाधिकारी असले म्हणजे अशी चांगली संकल्पना, असे चांगले कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि आज बोलीभाषेचा जागर करणं खूप आवश्यक आहे. सरांनी सांगितलं की न्याहारी बोली बोलीभाषा जी आहे आपल्या जिल्ह्यातली न्याहारी बोलीभाषा ती आज नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. सरांचा आता आम्ही चर्चा जी आहे त्याच्यावर काम करणं खूप आवश्यक आहे, परंतु त्याच्यावर आज रोजी महाराष्ट्रातले नाही तर अमेरिकेतले विद्यापीठ, जर्मनमधले विद्यापीठ त्याच्यावर काम केलेलं आहे. अनेक भाषा मंडळांनी त्याच्या भाषा तज्ज्ञांनी त्याचं काम केलेलं आहे बोलीभाषेवरती. कारण काय आहे की या बोलीभाषेतले सत्तर टक्के आज शब्द नष्ट झालेले आहेत आणि तीस पंचवीस ते तीस टक्के शब्द राहिला, तेही ओरिजिनल शब्द आहेत, ते आज जुने लोक आहेत. जोपर्यंत ही बोलीभाषा आपण जपणार नाही तोपर्यंत काही खरं नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का बोलीभाषा कशी नष्ट होते? म्हणजे बोलीभाषेचं काय महत्त्व आहे? समजा समाज हा पूर्ण एक शरीर असते आणि भाषा त्याची नस असते. त्या समाजातील आचार विचार, तत्व तत्वज्ञान, त्यातली संस्कृती हे भाषारूपी नसेच्या माध्यमातून पूर्ण शरीरभर पसरते, बारीक बारीक नशापर्यंत पोहोच पोहोचतात. आणि समजा ती नसच कट झाली तर धीरे धीरे रक्त वाहून जाते आणि वाहून गेल्यानंतर मग काय होते, शरीराचा एक एक भाग निकाम होतो, निकामी होतो आणि मग एक तो मृत्यू त्या जाईल जातो. जर त्याचा इलाज केला नाही तर तो मरण पावतो. तसं भाषेचं आहे, भाषेचा जर इलाज केला नाही, ती नस कट गेली आहे, ते रक्त गेलं आहे, एक एक शब्द नष्ट झालेले आहेत, त्यातल्या म्हणी नष्ट झाल्या आणि ते जर सावरलं नाही तर ती भाषा पूर्ण नष्ट होते. मी खरोखर कौतुक करतो आणि त्रिवार अभिवादन करतो या भाषा संचलन विभागाला, भाषा आली. त्यांनी खरोखर खूप चांगला कार्यक्रम असा या कार्यक्रमाचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. एखादी भाषा तुम्हाला सांगतो, भाषा काय असते, भाषा नष्ट करणारी होते सरांनी कारण सांगितले मी. भाषा नष्ट काय होते की एखादा जो समाज असतो, आक्रमक समाज, तो पहिल्यांदा भाषा त्याच्या त्याच्याला त्या राजनैतिक असेल किंवा त्याची सामाजिक सांस्कृतिक नीती जर थोपवायची असेल दुसऱ्या समाजावर तर पहिल्यांदा त्याची भाषा बंद करतात. आणि भाषा बंद केली की मग ॲटोमॅटिक तो त्याच्या दारामध्ये अडकत जातो. तुम्हाला सांगतो की एखाद्या माणसाला चोराला जर लुटायचं असेल तर तो चोर पहिल्यांदा काय चोर काय करतो, धाक दाखवतो. चुपचाप तुझ्या असलेलं जवळ असेल ते काढ, बंदुकीचा धाक दाखवून किंवा चाकूचा धाक दाखवून त्याला लुटून घेतो. किंवा एखादा नराधमाला जर समजा एखाद्या स्त्रीची अब्रू लुटायची असेल तर तो तिला धाक दाखवतो, तिच्या तोंडात गोळ्या टाकतो आणि तिची भाषा बंद करतो. कारण तुम्हाला सांगतो की भाषा ही पहिलं आत्मसंरक्षणाचं शस्त्र अस्त्र आहे. कारण भाषेच्या तुम्ही बेंबीच्या देठापासून शिवी कोणाला देऊ शकता तर आपल्या मायबोलीतून देऊ शकता. इंग्रजीमध्ये गेला तर जास्तीत जास्त बास्टर्ड म्हणसाल तुम्ही, पण तुम्ही नळावरचे भांडणं जर ऐकले आणि एखाद्याला शिवी जर द्यायची असली तर ते ते बेंबीच्या देठापासून हुंकार देऊ शकतो, फक्त आपल्या मायबोलीतून देऊ शकतो. मित्रांनो, ही जी भाषा एकदम अशी नष्ट होत नाही. मग लोक म्हणतात भाषा नष्ट झाली काय होते, पण मी एक मला कविता सुचली सर, कारण माझी क हे लिहित असताना एक कविता सुचली, ते तुमच्यासमोर मी सादर करतो की अनेक भावी भाषा नष्ट झाल्या. आज तुम्ही विचार केला खड्यापाड्याच्या जाती ह्या ज्या बोली भाषा आहे, पंचाळी भाषा कोणी बोलत नाही, गंजारी भाषा कोणी बोलत नाही, सुतारी भाषा कोणी बोलत नाही, अशा पूर्ण भाषा नष्ट झाल्या. आणि याला कारणीभूत कारणीभूत असा आहे की जो शोषित वर्ग आहे की नाही तोच पहिल्यांदा दुसऱ्या बाह्य जे झगमगाट असते त्या झगमगाटी भाषेशी जवळीक करतो आणि त्यातच तो धन्यता मानतो. की डेरेदार झाड तोडायच्या आधी भाषा नष्ट कशी होत नाही, पहिल्यांदा त्याच्या फांद्या छाटल्या जाते, शब्द जातात. तसं डेरेदार झाड तोडायच्या आधी छाटत असतात पाना फुलांनी भरलेल्या झाडाची एक एक फांदी, मुळासकट झाडाचं अस्तित्वच नष्ट होण्याची असते ती नांदी. बेदार झाड तोडायच्या आधी छाटत असतात पाना फुलांनी भरलेली झाडाची एक एक फांदी, मुळासकट झाडाचं अस्तित्वच नष्ट होण्याची असते ती नांदी. झाड कापलं, मुळासकट खोड उपटलं की लावतात त्याच्या जागी आपल्या सोयीनं विदेशी पामट्री. मग त्याच्या रंगहीन गंधहीन पाण्या फुलांना बळी पडतात रानातले रावे. त्यांनी फेकलेल्या जाळ्यात आपोआप अडकत जातात पाखरांचे थवे. मग मायबोलीच्या गळ्याला नथ देऊन शिकवली जाते पोपटपंची बोली. मग मायबोलीच्या गळ्याला नथ देऊन शिकवली जाते पोपटपंची बोली. आपोआपच पळत जाते त्यांच्या पायात गोलामीची बेडी. तेही त्यांच्या तालावर त्यांना हवे तसे नाचवतात. हेही धन्याचे गोडे गाण्यात आनंद मानतात, धन्यता मानतात, बेधुंद होऊन गाणे गाणे गात नसतात की सूट बूट में आया कन्हैया बँड बजाने को. इकडे पुसली जाते त्यांच्या त्यांची इकडे पुसली जाते जगाच्या नकाशावर त्यांच्या अस्तित्वाची आकृती. अरे यांना कसं कळत नाही की एक भाषा नष्ट झाली की नष्ट होते संस्कृती. एक भाषा नष्ट झाली एक भाषा जर नष्ट झाली तर पूर्ण संस्कृतीच नष्ट होते. ज्या बोली भाषेविषयी भिलाला बारेला बोली भाषेतली संस्कृती जर तुम्ही पाहिली, ज्या संस्कृतीसारखी उज्ज्वल संस्कृती सर मी बघितली नाही. तुम्हाला सांगतो की मुलगी झाल्यानंतर बँड वाजवणं किंवा ढोल वाजवणं आपल्यात नाही आहे. मुलगी जेव्हा झाली ना तर पहिल्यांदा ढोल वाजवतात. हे म्हणजे मुलीचं किती त्याविषयी चांगलं ही संस्कृती आहे. तुम्हाला सांगतो त्या संस्कृतीत एक एक गोष्ट सांगण्यासारखी आहे. त्या गोष्टीमध्ये जीवनाचं तत्वज्ञान जे सांगितलं की मेल्यानंतर सुद्धा ज्याप्रमाणे मुलगा जर समजा आता काय असतं की ज्या दिवशी लग्न होतात आणि लग्नाला जेव्हा मुलगा जातो नेतो तेव्हा तो गुळाचा खडा आईच्या उदराशी ठेवतो आणि दरवाजापासून परत येऊन तिच्या आईची तो उदराशी मिळतो, तो गुळाचा खडा खातो आणि आई म्हणते की हे बाळा, आता तुझा माझ्यावरला अधिकार, माझा तुझ्यावरला अधिकार संपला, आता तुझी जी राणी येणार आहे हे तुला विचारील तू रानातून आला की नाही, जेवला की नाही, खावला की नाही, ह्या साऱ्या गोष्टी ते त्याला सांगते आणि तो रडतो, दोघेही रडतात आणि जवळ दरवाजा बाहेर निघून जातात. निघून गेल्यानंतर मग तो कधी परतून पाहत नाही. लग्न झाल्यानंतर आल्यानंतर बाजूचा खोपड त्यांना बांधला जाते, तिथं ते राहतात. मग कधीही सासूसुनामध्ये आपल्याकडे जे महाभारत होते, मा बाबू ह्या गोष्टी राहत नाही. कारण तिने त्या दिवशी आपल्या संस्कारातूनच तिने सांगितलं की माझा तिच्यावरला अधिकार संपला, म्हणून त्या घरामध्ये कधीही वादविवाद सासूसुनाचे होत नाही. त्या गावामध्ये त्या गावामध्ये म्हणजे त्या परिसरामध्ये वेश्या नावाची संस्कृती तुम्हाला कधी दिसणार नाही. तिथं एकमेकाचं शोषण कोणी कोणाचं करत नाही. एखाद्या माणसाचं शेत जर तुम्हाला पेरायचं असेल, त्याच्याकडे पैसे नसेल तर ते संपूर्ण गाव येऊन एका जागी त्याचं त्याला लाया म्हणतात, ते लाया करतात आणि त्याची शेती पुरवतात. त्याला कधी तो आत्महत्या करणारा एखाद्या शेतकरी दिसला म्हणजे आदिवासी तुम्हाला दिसत नाही. कारण की कारण माणूस आत्महत्या का करतो तर त्याचं मनाचं भरणपोषण झालेलं नसतं. आणि ही भरणपोषण करणारी ही संस्कृती जी आहे ही नष्ट जर झाली तर माणूस हा हतबल होऊन जाईल. पण या या भिलाला बारेला भाषेचा उगम घेत असताना पहिल्यांदा जर तुम्ही विचार केला तर ही भिलाला बारेला जात कशी निर्माण झाली याचा विचार तुम्हाला करावा लागेल. ही भिल्ल भिल्ल जी जात जमात आहे. ही पुरातन खूप जमात आहे. अनेक वाङ्मयामध्ये भारताच्या त्या रामायणापासून महाभारतापासून त्या त्यांचे दाखले तुम्हाला देता येईल. परंतु भिलाला बारेला ही जमात जी आहे ही स्वतःला राजपूत वंशीय मानतात. जेव्हा शतक बाराव्या शतकापासून त्यांचा आणि भिलांचा आणि राजपूतांचा संबंध आहे. राजपूताचा जेव्हा राजाचा राज्याभिषेक व्हायचा तेव्हा ते स्वतःचा अंगठा कापून तर त्या रक्ताने त्याचं पूजन करायचे. आणि जेव्हा महाराणा प्रताप यांच्यासोबत त्यांचा संघर्ष होता तेव्हा भिल्ल साथ द्यायचे, आपले भिल्ल साथ द्यायचे आणि मग ते हारले की या मुघलांच्या मुसलमानांच्या जे अन्याय अत्याचार होते त्यांना पळून ते जंगलात गेले आणि त्यांच्या मुलीबाळीसोबत भिलांच्या मुलीसोबत त्यांचा वर्णसंकर झाला आणि त्यातून ह्या जाती निर्माण झाल्या. मग त्यात भिलाला, बारेला, ढाणका, मानका, पावरा अशा विविध जमाती ज्या आहेत त्या काही स्वतःला चित्तोडकरचं मानतात. ते काही जाती ह्या त्या पावरा रोड मार्गे गुजरातमधून महाराष्ट्रात आल्या आणि काही जाती ह्या एम पीमधून महाराष्ट्रात आल्या, राजस्थानमधून एम पी मार्गे. अशा तऱ्हेने आज जर तुम्ही विचार केला महाराष्ट्रामध्ये जे सात कुळं आहेत त्यातले दोन कुळं महाराष्ट्रामध्ये येतात आणि त्या दोन कुळामध्ये ही भाषा प-, पसरलेली आहे. मग अमरावती जिल्ह्यापासून घेतलं, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आज भिलाला बारेलांची वस्ती आहे. आता अनेक लोकांनी त्यांचे उदाहरणं मी पूर्ण भाषण तुम्हाला वाचून दाखवणार नाही, ती मी या निबंधात सर्व लिहिलेलं आहे की सर्वांचे जे म्हणणं आहे की यांची उत्पत्ती वगैरे कशी आहे. तर ही जी भिलाला बारेला भाषा आहे याच्यावरती राजस्थानी, नेमाडी, त्यानंतर जे आहे ते गुजराती या भाषेचा प्रभाव पडला आणि ह्या दोन पट्ट्यामध्ये जे बोलले जातात त्यांचा संपर्क हा मराठी आल्या मराठीमध्ये आल्यामुळे मराठी भाषेचा प्रभाव जास्तीत जास्त त्या बोलीभाषेवरती पडलेला आहे. आणि त्या बोलीभाषेचा असल्यामुळे त्यातले त्यातले जे लेखक आहेत ते लेखक वर्गसुद्धा लिहायला लागलेले आहेत आणि त्यांचा त्यांच्या त्या प्रतिमा प्रतिकं जे आहेत ना ते फार सुंदरपणे कवितेमध्ये येत आहेत, म्हणजे वापरले जात आहेत. आता तुम्हाला मा-, माझीच कविता जी आहे ती तुमच्या म्हणजे मी तुम्हाला बोर होऊ देणार नाही, म्हणजे निबंध वाचता वाचता एक एक कविता तुमच्यासमोर मी सादर करेल. आणि काय आहे की त्यांच्यामध्ये एक पद्धत अशी होती लग्नाची की आमच्या इथं नागर्डीतून एक माझा मित्र होता, त्याला मी गेलो तो मध्ये चालला त्याला लग्नाला. आता आदिवासीचं काय असतं, त्या मनात काय चाललेलं आहे हे काही कळू देत नाही तो. आणि त्याने मला नेलं की आपल्या जायचं आहे बहिणीकडे, त्याने बहिणीकडे मला नेलं. नेल्यानंतर त्याने त्या मधली जी बाई होती त्या बाईला त्याने काहीतरी पैसे दिले आणि म्हणे संध्याकाळच्या वेळेस कालमाटी म्हणून गाव आहे, ती त्या पाणी भरायसाठी ती मुलगी घडा घेऊन आली आणि घडा घेऊन आल्यानंतर ती एक माझ्याकडे पाहिलं त्यांनी नदीच्या काठावर यांनी मला आणि मग तेव्हा मला म्हणतो त्याच्या भाषेत की गोविंदू ढाच. म्हटलं काय झालं रे? म्हणे आता ही आपल्यासोबत येत आहे, हिला मी हिच्यासोबत लग्न करणार आहे आणि मग जंगलात राहावं लागणार आहे तीन दिवस. आता आता जर आपण हाती पडलो तर आपला दोघांना मारून टाकतील. आणि अशा अवस्थेमध्ये मग रात्रभर आम्ही ते वाक्यवळ म्हणून तिथं वाक्यवळावरती राहिलो. मग रात्री पाच वाजताच मी त्यांनी मला सांगलं नदीच्या काठाकाठाने मी घरी आलो आणि त्याला सांगितलं तिच्या वडिलाला की भाकर घेऊन तुम्ही जा वाक्यवळाकडे. आणि नंतर खूप वर्षापूर्वीची घटना आहे, जवळजवळ ब्याऐंशी त्र्याऐंशीची. नंतर त्याचा काय झालं आहे हे सर्वांना माहीत आहे. आईने मला उठून सांगितलं की आता भावश्याचं जे आहे त्या भाऊ तो राहिला नाही आहे. मग खूप दिवसानंतर ती वेडी मुलगी जी आहे ती तिची ही कहाणी आहे याच्यामध्ये. तर ती त्यातले शब्द आहे हऱ्या हऱ्या काकडदळी, त्यातली लंकिनीची फुले, हे शब्द प्रतिमा हे जेव्हा मी तुम्हाला सांगतो, मला जेव्हा दादासाहेब फाळके अवॉर्ड मिळाला ना आसूड चित्रपटासाठी, ज्याला संगीत अन्नू मलिकनं दिलं आणि दिलीप कुमार आणि आदर्श आदर्श शिंदे ते गीत गायलेलं आहे. जेव्हा ते दादासाहेब फाळके अवॉर्डसाठी, गोल्डन अवॉर्डसाठी जेव्हा नोंदणी झाली तेव्हा मला माझ्यासोबत गुरु ठाकूरसारखे महा गीतकार होते. मी कल्पना केली नव्हती की मला तो पुरस्कार मिळेल म्हणून, परंतु जेव्हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हा मी त्यांना विचारलं ज्युनियरला की हे कशाबद्दल, तर म्हणजे तुमचे ज्या या गीतातले जे प्रतिमा प्रतीक आले आहेत ते खूप वेगळे आहेत आणि म्हणून त्याचा दखल घेऊन म्हणून तुम्हाला या कविता गीत लिखण्यासाठी हा पुरस्कार आम्ही तुम्हाला देत आहोत. मी विचार केला की आता फक्त समृद्धी जर असेल बोलीभाषेमध्ये तर ती फक्त बोलीभाषेमध्ये आहे. मी आता जर तुम्ही शहरी कविता साहेब उचलता तर ते तुम्ही दोन चार कडवं फेकून देसाल, मला वाचा वाटत नाही, कारण त्यांच्याकडे काही राहिलं नाही. राहिलं असेल ते फक्त बोलीभाषेमध्ये राहिलं आहे. आपण सांगतो त्या कवितेचं, ते कवितेचं तुम्हाला सांगतो की <clears throat> असं म्हणतात की कावळा का कोकिळीच्या कोकिळा कावळ्याच्या खोप्यात अंड देते आणि ते निघून जाते पिल्लू. तर ती मुलगी आणि त्याचं हरा हरा काकडदडी भिगी भिगी रात गेली, भिगी भिगी रात गेली, चांद झुंजू मुंजू आली, हरा हरा काकडदडी भिगी भिगी रात गेली, भिगी भिगी रात गेली, चांद झुंजू मुंजू आली, निला निला माते पडे किरणाचा सडा, पाणी आण्याच्या बाणानं दमडी घेऊन आली घडा, पाणी आण्याच्या बाण्यानं दमडी घेऊन आली घडा, नाही लागली ही झोप, नाही लागली ही झोप, रात शहारात गेली, चांद झुंजू मुंजू आली, हरा हरा काकडदळी भिगी भिगी.
रात गेली भिगी भिगी रात गेली, कांग झुंजू मुंजू आली, झिर उपसता उपसता झिरा पाण्याचा झिर उपसता उपसता फुट झिऱ्यातून झिरे, लांडोरीच्या टाहोलेही मोर फुलवी पिसारे, झिर उपसता उपसता फुट झिऱ्यातून झिरे, लांडोरीच्या टाहोलेही मोर फुलवी पिसारे, कागलीच्या खोप्यातून कोयली उडूनच गेली, कांग झुंजू मुंजू आली, हऱ्या हऱ्या काकडधडी भिगी भिगी रात गेली, भिगी भिगी रात गेली, कांग झुंजू मुंजू आली. असा रंगला हा खेळ, असं झिंगल हे रान, रात गेली उलटून नाही रायल हे भान, असा रंगला हा खेळ, असं झिंगल हे रान, रात गेली उलटून नाही रायल हे भान, अजगराच्या जिभेलही सयदाची गोडी आली, रात भिगी भिगी. मला सांगायचं असं आहे की यातल्या ज्या प्रतिमा प्रतीक आले हे भिलाला बारेला भाषेतील आहे आणि ती असे माझ्यासारखे अनेक भिलाला बारेला भाषेतील कवी हे लिखाण करतात. त्या संतोष पावरा नावाचा कवी आज पूर्ण भारतभर तो गाजतोय. ह्या भिलाला बारेला भाषेतल्या पावरा भाषेतल्या तुम्हाला सांगतो की या भाषेचे मधले ज्या प्रतिमा प्रतीक आहेत ते खूप वेगवेगळे आहेत. म्हणजे एक एक गोष्ट जर त्या आपण त्यातला संस्काराची भाषा म्हणजे शब्द कसा निर्माण होतो, एक एक संस्कृती घेऊन शब्दाची निर्मिती होते आणि एक शब्द नष्ट झाला की पूर्ण ती त्याची ती संस्कृती नष्ट होऊन जाते. तर ह्या भाषेचं वैशिष्ट्य असं आहे की ही इंडो युरोपियन भाषेकुलातली भाषा आहे. तिचा उगम पा प्राचीन प्रा प्राकृत भाषेपासून झालेला आहे. भिलाला बारेला भाषेतील हा शब्दसंग्रह जो आहे हा ही जनजाती निसर्गाशी एकरूप आहे आणि त्यामुळे निसर्गाशी एकरूप राहताना जे जे शब्दाची त्यांच्यात भरणा होते तो भरणा त्यात मांडलेला आहे. त्यानंतर या भिलाला भाषेचे शब्दजम, त्यातलं लोकमनी, त्यातलं तुम्हाला लोकमनी तुम्हाला एक गीत तुला ऐकून दाखवतो की इतकं असं वाटतं की साला हे चित्रपटातलं गीत, म्हणजे चित्रपटातलं गीत काय मांडलं, त्यांचा आवाज, त्यांची धून, म्हणजे अरे मारा दिल की प्यास बुझाए मारी रानी, आज की रात ठहर जा मारी रानी, रात की रात ठहर जा भेड़ा में ना खाई जा, रात की रात ठहर जा भेड़ा खाई जा मारा दिल की प्यास बुझाए मारी रानी, आज की रात ठहर जा मारी रानी. अरे फुटली तगारी तेरे नाम से, चलव लाड़ी सड़क न काम से, मस्त लिखड़ थारे नाम से, चलव रानी सड़क न काम से, मारा दिल की मारा दिल की प्यास बुझाए मारी रानी, आज की रात ठहर जा मारी रानी. थारी भी सायकल दमडी मारी भी सायकल, थारी भी सायकल दमडी मारी भी सायकल, ओ जो पड़ा पहना है तो डमरा न सड़क. अरे थारी भी सायकल दमडी मारी भी सायकल, ओ जो पड़ा पहना है तो डमरा. अशी खूप अशी सुंदर लयबद्धता त्या भाषेमध्ये येते. बोर होत आहे का? तर मित्रांनो, तिचं तिचे वैशिष्ट्य सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या तिची जीवनशैली ते त्या भाषेत प्रतिबिंबित झालेली आहे. व्याकरणिकदृष्ट्या सुद्धा ती तिचे वैशिष्ट्य आहे. ती लिंग वचन, बायला बायला वचन, पुल्लिंगी स्त्रीलिंगी, त्यानंतर एक वचन अनेक वचन याचा वापर यात झाले झालेला आहे. असे तिचे भाषिक वैशिष्ट्य सुद्धा आहेत. आणि संवर्धन करण्याची गरज काय, सरांनी जो मुद्दा जो सांगितला की म कौतुक करण्यासारखं आहे. सर, युरोपमध्ये जेव्हा या आज जागतिकीकरणाचा काळ आहे, पहिले आक्रमण व्हायचे, त्याच्यावरती समजा इंग्रजांचं आक्रमण झालं, मुसलमानांचं आक्रमण झालं, तो त्याच्यावरती भाषा लादण्याचा प्रयत्न करत आहे. आज ती कठीण परिस्थिती झालेली आहे की मोबाईल तुमच्या घरात आलेला आहे, प्रत्येकाच्या घराघरात मोबाईल झाला आहे, प्रत्येक घर मोबाईलच्या मेंदूच त्याच्यासोबत तयार पडलेला आहे. त्यामुळे मोबाईलची भाषा ती आता प्रत्येकजण बोलायला लागलेला आहे आणि ते बोलीभाषा आता खूप नष्ट होण्याच्या मार्गात आहे. तुम्हाला सांगतो, औद्योगिकरणाच्या नावाची साहेब गावचे गाव उद्ध्वस्त होऊन राहिले. भाषा कशी टिकणार आहे हो? आज समजा आपल्या बुलढाणा जिल्ह्याची जर तुम्ही गोष्ट घेतली तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये न अभयारण्य झालं, तिथले सगळं गाव उठून दुसरीकडे गेली आणि ती बिचारी एका ठिकाणी गेली, या गावाला दुसऱ्या गावात, त्या गावात ती पूर्ण भाषा टिकली. तुम्हाला सांगतो की नॉर्वे नावाचा देश होता, त्या नॉर्वे नावाच्या देशामध्ये जेव्हा डेनिश सरकार आलं तेव्हा नॉर्वेची जी भाषा आहे ती भाषा साहेब पहिल्यांदा त्यांनी नष्ट केली आणि त्यांनी शिकवणंच बंद करून टाकलं. आणि मग काय की इंग्रजी, मी तुम्हाला सांगतो, भाषेचे मारेकरी तुम्ही आम्ही लोक असतो सुशिक्षित, कारण आमचा संपर्क त्या लोकांशी जास्त येते, म्हणून भाषेच्या आम्ही सूटबूट घालण्यात, आम्ही त्यांचं मोठेपण दाखवण्यात आम्हाला तर वाटते, म्हणून आम्ही पहिल्यांदा परकीय भाषा स्वीकारतो आणि त्यातच आम्ही खूप ग्रेट आहोत असं दाखवतो. याच्यामध्ये जे बोली भाषा बोलणारे पोरं असतात, जे लोक असतात, त्यांच्याकडे हिंमत असतो. आणि नॉर्वेसारख्या देशामध्ये जेव्हा डेनिश सरकार आलं तेव्हा इंग्रजी भाषा सगळे बोलायला लागले. आणि जेव्हा भाषा नॉर्वे संस्कृत झाला, अरे मग काय करायचं, आपली भाषा कुठं आहे?
काय आहे त्याचा शोध घेतला तेव्हा खेड्यामध्ये ती भाषा होती. मग सर्व विद्यापीठातल्या सरकारने भाषा तज्ज्ञ पाठवले आणि ते भाषा पूर्ण लिहून काढली आणि विद्यापीठात पुन्हा लागू केली. प्राथमिक शिक्षण पुन्हा सुरू केलं आणि सुरू केल्यानंतर ती राष्ट्रभाषा म्हणून पुन्हा जाहीर झाली. मी तुमच्या विभागाचं कौतुक करतो, मी तुम्हाला त्रिवारच अभिवादन करतो की तुम्ही येणारे धोका टाळला की भाषा तुम्हाला असं नागरिक, कारण खेडेच उद्ध्वस्त होणार आहे, भाषा तुम्हाला स्वीकार करणे. आज रोजी तुम्ही काम करताय. किरण कुलकर्णी साहेब हे माझे मित्र आहेत, जळगाव जामोदला ते एस डी होते सर, आणि जेव्हा त्यांचे साहित्यिक ते स्वतः कवी आहेत, त्या माणसाच्या डोक्यामध्ये हा कल्पना येणं ही खरोखरच म्हणजे त्यांच्यासाठी एकदा डोळा जोरदार टाळ्या वाजवा या लोकांसाठी, खरं मला विद्यापीठासाठी आणि मंडळासाठी, भाषा मंडळासाठी. आणि खरोखर तुमचे उपकार झाले साहेब आमच्यावरती की ह्या ज्या बोली भाषेचे कार्यक्रम तुम्ही जे राबवले राबवलेले आहेत, तर हे असे आहे तुम्हाला पोलीस भाषा जी ज्या पोलंडची भाषा ही सुद्धा अशीच नष्ट झाली होती. तुम्हाला सांगतो, जेव्हा बिस्मार्कनं सुद्धा आपली भाषा लादण्याचा प्रयत्न केला, इंग्रजी सुद्धा अशीच हाल झाले होते. इंग्रजी प्राध्यापक लोक असतील त्यांना माहिती आहे की जेव्हा युनानी भाषेचा प्रभाव जास्ती पडला होता तेव्हा इंग्रजी भाषा सुद्धा अशी नष्ट झाली होती. मग काही लोकांनी आपल्या नाटकाच्या प्रयोगाचे भाषे पैसे त्या भाषेला दिले आणि ती भाषा याचा प्रयत्न केला. अनेक लोक त्याच्यासाठी आहेत. आता बिलाल ही भाषा जर तुम्हाला करायची असेल तर जर तिला संवर्धन करायचं तर काय करावं लागेल, तर पहिल्यांदा जी जी आपली बोलीभाषा आहे त्याच्यासाठी घरातल्या कुटुंबाने आपल्या भाषेचा पूर्ण अभिमान बाळगला पाहिजे, त्यांनी मायबोलीतूनच बोललं पाहिजे, तर आपला भाषेचा जो न्यूनगंड आहे तो बाजूला ठेवला पाहिजे आणि सण उत्सवामध्ये ही भाषा बोलीभाषा ही घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, मातृभाषेतूनच शिक्षण दिलं गेलं पाहिजे. मी जेव्हा पाठ्यपुस्तक मंडळावरती होतो सर, बालभारती पाठ्यपुस्तक मंडळावरती, तर पहिल्यांदा मी काय केलं असेल, मी पहिल्यांदा एक काम केलं की आदिवासी बोली भाषेतल्या लोकगीतात मी तिसरीला लोकगीत लावलं, चौथीला आज रोजी माझा धडा आहे बिरसा मुंडा नावाचा, तो बिरसा मुंडाचा धडा तो मी लिहिलेला आहे. तुम्हाला सांगतो, पंजाबराव देशमुखांचा धडा मी पहिल्यांदाच लावला होता, रमाबाईवरचा धडा मी पहिल्यांदा लावला होता. कारण काय, ही भाषा तुम्हाला समृद्ध करायची असेल तर त्या त्या परिसरातल्या ती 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 मंडळी ती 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 लहान मुलांना शिकते. मिटिंगमध्ये व्हायचं, हो हे आमच्या पोरांना समजेल का, अहो म्हटलं तुमची पुण्याची भाषा आम्ही समजून घेऊन राहिलो, तर आमची समजून घ्या एकदा तुम्ही. असं तेव्हा हे भांडणं खूप झालं ना, असे खूप व्हायचं. आता तंत्रज्ञानाचा वापर आपण केला पाहिजे, मीडियाचा वापर केला पाहिजे, रेडिओ, दूरदर्शन, पाठ्य त्यानंतर वृत्तपत्रातून आपली बोलीभाषा आहे त्याचा निर्मिती केली मांडली पाहिजे. भिलाला बारेला बोलीभाषेतून लघुचित्रपट, गाणी याची निर्मिती केली पाहिजे. असे उपाय जे आहेत ते शासकीय पातळीवरती, ज्या शासकीय पातळीवरती मी सांगतो की ज्या बोलीभाषा संकटात आहे त्याच्यासाठी एखादं मंडळ काढलं पाहिजे आणि जे अभ्यासक विद्यार्थी आहेत त्यांना काहीतरी अनुदान म्हणून दिलं पाहिजे, अशी तुमच्यासमोर मी मागणी करतो. आणि शासकीय स्तरावर हा भाषेचं संरक्षण झालं पाहिजे, सर्वे सर्वेक्षण झालं पाहिजे. आधुनिक भाषा युगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, मोबाईलमध्ये ह्याच आदिवासी शब्दकोशाची निर्मिती झाली पाहिजे. अशा तऱ्हेने याची जी सर्व जी आहे ते मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला असेल असं मला वाटतं.